एक आहे की आम्ही आता जे दोन कारवाई केल्यात, ही एक प्रिव्हेंटिव्ह कारवाई, याच्यामुळे एक मेसेज जाईलच. दुसरी गोष्ट अशी की पर्यटकांना विनंती राहील की त्यांनी त्या पाण्यामध्ये उतरू नये, कारण डॅम अथॉरिटीने, पवना डॅम अथॉरिटीने या ठिकाणी जाण्यास, त्यांच्या क्षेत्रात जाण्यास, पाण्यात उतरण्यास बंदी केलेली आहे. त्यामुळे त्या आदेशाचं उल्लंघन तर होईलच आणि अशा हुल्लडबाजी करणाऱ्यांना किंवा कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या लोकांवरती शंभर टक्के कडक कारवाई केली जाईल आणि ज्या इलिगल बोटी चालतील त्या जप्त केल्या जातील, त्यांच्यावरही कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि या संदर्भात आम्ही आत्ता जे एक सुपरिटेंडंट आहेत, अधीक्षक अभियंता पाटबंधारे विभाग, यांच्याशी मी बोललो, फाळके साहेब आहेत, त्या तेही त्यावेळेस त्या त्यांच्याकडनं पण आम्हाला सहकार्य मिळणार आहे. आम्हीच त्यांना जास्त सहकार्य करणार आहोत. आमचं त्या ठिकाणी एकतीस डिसेंबरच्या आधीपासूनच पेट्रोलिंग असणार आहे आणि आमच्या कारवाई त्यावेळेस चालू असणार आहे. विनंती सर्व पर्यटकांना अशी राहील की ज्या ठिकाणी एरिया बॅन केलेला आहे, ज्या जागेत बॅन आहे, त्या ठिकाणी कोणालाही इलिगल व्यवसायही करू दिला जाणार नाही आणि इलिगल बोटिंगही करू दिली जाणार नाही. आणि ज्यांच्या बोट इलिगल जातील त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि जे कोणी मद्यप्राशन करून सापडतील, रस्त्यावर सापडतील, त्यांच्यावरती कारवाईसुद्धा केली जाईल. हा ॲडवायझरी आमच्याकडनं लावली जाईल, पोलिसांकडनंही लावली जाईल, तसंच ज्यांची जागा आहे पवना डॅम अथॉरिटीकडनं पण लावली जाईल. त्याचप्रमाणे आम्ही प्रशासनाचंही सहकार्य घेऊ, जे तहसीलदार प्रांत यांनाही आम्ही सांगू आणि त्यांच्याकडनंही त्या ठिकाणी पी डब्ल्यू डीकडनं पी एम आर डीची जागा आहे त्याप्रमाणे कारवाई केली जाईल. आणि ज्या ठिकाणी इलिगॅलिटी आलेल्या आहेत कन्स्ट्रक्शनमध्ये त्या संदर्भातही आमचं बोलणं झालं, त्याप्रमाणे ते कारवाईही करतील.